केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा दोन दिवसांचा महाराष्ट्राचा दौरा महायुतीच्या जागा वाटपातील तेढ सोडवण्यासाठी फायदेशीर ठरलाय. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस पैकी तीस ते बत्तीस जागा लढवण्याच्या निर्णयावर भाजप शेवटपर्यंत ठाम राहिलं. बावीस जागांची मागणी करणाऱ्या शिंदे सेनेला फार तर फार बारा ते तेरा जागा मिळू शकतील आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला चार ते पाच जागांवरच समाधान मानावं लागेल. महाराष्ट्रातून यंदा अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा जिंकण्याचं भाजपचं ध्येय आहे. त्यासाठी त्यांनी आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून अनुक्रमे एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला सोबत आणलं, सत्तेचा वाटाही दिला. उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाकडे जनतेची सहानुभूती जास्त आहे. भाजपला मात्र मोदींच्याच नावावर चांगली मतं मिळू शकतात. या निष्कर्षाच्या आधारे भाजपनं लोकसभेच्या सर्वाधिक बत्तीस जागा लढवण्याचा निर्णय घेतला. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेनं तेवीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी बावीस जागा तर आम्हाला हव्याच आहे असा हट्ट शिवसेनेचा होता. अजितदादा गटानंही दहा जागांची मागणी केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना खूप समजावलं, पण शिंदे पवार तडजोडीस तयारच नव्हते. त्यामुळं महायुतीचं जागा वाटप रखडलं होतं. चार मार्च रोजी अमित शाह यांचं संभाजीनगरात आगमन झालं. तिथे देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून त्यांनी तब्बल तीन तास महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती समजावून घेतली. काहीही झालं तरी लोकसभेच्या जागा वाटपात तडजोड करू नका, हवं तर विधानसभेला आपण शिंदे गट आणि अजित पवार गट यांना जास्त जागा देऊ, पण लोकसभेला आपल्या ठरल्यानुसारच मतदारसंघ घ्या. दोन्ही मित्रपक्षांना हे समजावून सांगा, असे निर्देश शाह यांनी बैठकीत दिले होते. पाच मार्च रोजी संभाजीनगर इथल्या सभा आटोपल्यानंतर रात्री दहाच्या सुमारास अमित शाह मुंबईला गेले. तिथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी त्यांनी चर्चा केली. सहा मार्च रोजीही दुपारी या सर्व नेत्यांमध्ये पुन्हा चर्चा झाली. लोकसभेला तुमच्या पक्षाबाबत फारसं अनुकूल सर्वे नाहीत, त्यामुळं तुम्ही भाजपला जास्तीत जास्त जागा लढू द्या. जिथे तुमच्या पक्षाची निवडून येण्याची क्षमता आहे तेवढ्याच जागा घ्या. यावेळी आम्ही सांगतो तसं ऐका. आता तुम्ही भाजपसाठी जितक्या जागा सोडाल त्याची भरपाई विधानसभेत केली जाईल, त्यावेळी तुम्हाला जास्त जागा देऊ, अशा शब्दात शाह यांनी शिंदे आणि पवार यांची समजूत काढली. थोडीशी घासाघीस करत दोघांनीही शाह यांच्या बोलण्यास प्रतिसाद दिला. भाजपला तीस ते बत्तीस जागा, शिंदे सेनेला बारा आणि अजित पवार गटाला चार जागा असे एकूण अठ्ठेचाळीस जागांचं वाटप महायुतीत ठरलं. सात मार्च रोजी केंद्रीय नेतृत्वाकडून भाजपची दुसरी यादी जाहीर होईल. त्यात महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावांचा समावेश असेल. एकदा का भाजपची दुसरी यादी जाहीर झाली की त्यानंतर शिंदे गट आणि अजित पवार गट हेही आपले उमेदवार जाहीर करतील. सात मार्च रोजी महायुतीच्या नेत्यांची मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद होऊन याबाबत घोषणा केली जाऊ शकते.